सामान्य व्यक्तींना सरकारी ऑफिसमधील काम पूर्ण करण्यासाठी किती मनस्ताप सहन करावा लागतो हे सर्वांनाच माहीत आहे. मात्र नोएडा ऑथॉरिटी ऑफ इंडिया विभागातील कर्मचाऱ्यांना एका वृद्ध व्यक्तीकडे दुर्लक्ष करणं आयुष्यभर लक्षात राहणार आहे. या दुर्लक्षाबद्दल त्यांच्या बॉसनी दिलेल्या शिक्षेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. दोन हजार पाचच्या बॅचचे I A S अधिकारी लोकेश यम या विभागाचे प्रमुख आहेत. त्यांनी या ऑफिसमधील किमान सोळा कर्मचाऱ्यांना ही शिक्षा सुनावली आहे. काय घडला प्रकार? नोएडा ऑथॉरिटीच्या ओखलामधील कार्यालयात दररोज शेकडो व्यक्ती वेगवेगळ्या कामांसाठी येतात. लोकेश यांनी गेल्या वर्षी या विभागाचा कार्यभार स्वीकारलाय. त्यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर सामान्य व्यक्ती, विशेषतः ज्येष्ठ नागरिकाला ताटकळत ठेवू नये असे आदेश त्यांनी दिले. या कार्यालयात तब्बल पासष्ट सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. कार्यालयातील कामकाज योग्य पद्धतीनं होत आहे का हे तपासण्यासाठी लोकेश नियमितपणे हे सीसीटीव्ही फुटेज पाहत असतात. सोमवारी एक ज्येष्ठ नागरिक काउंटरवर उभा असल्याचं लोकेश यांनी पाहिलं. त्यांनी तात्काळ काउंटरवरील महिला अधिकाऱ्यांना त्यांना ताटकळत ठेवू नका अशी सूचना दिली. त्यांचं काम होणार नसेल तर स्प- तशी स्पष्ट कल्पना संबंधित व्यक्तीला द्यावी असंही लोकेश यांनी त्या महिला अधिकाऱ्याला सांगितलं होतं. ही सूचना दिल्यानंतर वीस मिनिटांनीही ती ज्येष्ठ व्यक्ती नागरिक त्यांच्या कामासाठी त्याच काउंटरसमोर ताटकळत उभी होती हे लोकेश यांना आढळलं. हे पाहताच लोकेश यांनी तातडीनं त्या विभागाला भेट दिली. ज्येष्ठ नागरिकांना वीस मिनिटं ताटकळत ठेवल्याबद्दल त्यांनी त्या विभागातील कर्मचाऱ्यांना शिक्षा म्हणून वीस मिनिटं उभं राहण्याची शिक्षा दिली. सीईओंनी शिक्षा सुनावल्यानंतर सर्व कर्मचारी कार्यालयात उभा असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यावर युजर्स वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत.